लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बदलापूर पूर्व म्हाडा परिसरात महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या प्रचारार्थ मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आजूबाजूच्या सोसायटीमधील नागरिकांची सुद्धा मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. यावेळी स्वतः एक ज्येष्ठ नागरिक समोर आले आणि त्या ज्येष्ठ नागरिकानं अयोध्येमधील त्यांचा अनुभव सांगितला. 4 मार्च रोजी बदलापुरातून अनेक रामभक्त स्थानिक खासदार कपिल पाटील यांच्या माध्यमातून अयोध्या दर्शनासाठी गेले होते. या अयोध्या दर्शनामध्ये म्हाडा सेक्टर 1 मधील खरात दाम्पत्य सुद्धा सहभागी झालं होतं. यामध्ये पती त्र्यंबक खरात आणि त्यांची पत्नी लता खरात हे दोघेही आनंदानं अयोध्येला गेले, परंतु येत असताना त्यांच्यासोबत धक्कादायक घटना घडली. त्र्यंबक खरात यांच्या पत्नी लता खरात यांना शुगर असल्यामुळे परतीच्या प्रवासात त्यांना त्रास होऊ लागला. यावेळी खरात कुटुंबियांनी लगेचच भाजपा शहराध्यक्ष संजय भोईर यांना संपर्क केला. संजय भोईर यांनी लगेचच स्थानिक खासदार तथा केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांना या संदर्भात माहिती दिली. यावेळी कपिल पाटील यांनी स्वतः रेल्वे प्रशासनाशी संपर्क साधला आणि त्यांना रुग्णालयातही दाखल केला. एवढंच नाही तर रुग्णालयातील डॉक्टरांशी सुद्धा त्यांनी संपर्क साधला व त्यांना आर्थिक मदतही केली. लता खरात यांची प्रकृती ठीक झाल्यानंतर कपिल पाटील यांच्या माध्यमातून त्यांना बदलापूरपर्यंत सुखरूप पोहोचविण्यात आला. हाच अनुभव ज्यावेळी कपिल पाटील प्रचारासाठी गेले होते त्यावेळी त्र्यंबक खरात यांनी सांगितला आणि केंद्रीय मंत्री कपिल पाटील व शहराध्यक्ष संजय भोईर यांचे आभार देखील मानले. काय म्हणाले आहेत त्र्यंबक खरात, पाहूयात.
कपिल साहेब पाटलांच्या सहकार्याने आम्ही अयोध्येला गेलो होतो आणि खूपच त्यांनी सोय अशी केली होती की म्हणजे कुठल्याच माणसाला काही त्रास झाला नाही, काही नाही. फक्त आम्हाला गाडीमध्ये थोडासा प्रॉब्लेम झाला, म्हणजे असं की माझी मिसेस एकदम खूप सिरियस झाली आणि त्या सिरियस झाल्यामुळे आम्हाला म्हणजे असं झालं की म्हणजे ॲडमिट करावं लागलं. 2 वेळेस 3 वेळेस ॲम्ब्युलन्स हॉस्पिटल चेंज करावं लागले आणि त्यामुळे कपिल साहेबांनी तिथून फोन केला इथून आणि सगळे अरेंजमेंट एका रात्रामध्ये सगळे अरेंजमेंट सगळीकडे हे झाले. आणि त्याच्याबरोबर संजय साहेबांनी तर खूपच मेहनत केली, म्हणजे एवढं की त्या क्षणाला मला कमीत कमी तिथेच ट्रेनमध्ये 15,000 रुपये दिले आणि सगळ्या लोकांना सांगितलं की बाबा आपले हे बाकीच्या सगळ्यांना यांच्याच बरोबर राहा आणि प्रत्येक रेल्वे स्टेशनला येऊन आमची विचारपूस करायची. आणि सगळ्यांना असं केलं की कपिल साहेबांनी सुद्धा 2 वेळेस फोन केलेले तिथे आणि तरी पण संजय साहेबांनी मध्ये 2 वेळेस ट्रेनमध्ये थांबून ट्रेन थांबवली. ज्या ट्रेनमध्ये स्टेशनला थांबत नव्हती त्या ट्रेनला तिथे थांबवायला सांगितलं त्यांनी आणि तिथून आम्हाला म्हणजे आणि त्या रेल्वे स्टेशनवरून बाकीच्या त्या हॉस्पिटलपर्यंत जाण्यापर्यंत आम्हाला सगळे म्हणजे साहेबांनी इथून फोन आल्याच्या नंतर सगळे लोक यंत्रा कामाला लागले. अशा पद्धतीचं साहेबांना आम्हाला तिथं सहकार्य केलं आणि खूपच प्रवास आमचा एकदम अगदी आनंदातच झाला. नंतर बाकी माझी मिसेस तर समजा असंही गेल्यातच जमा होते, म्हणजे गेल्यातच जमा होते. आणि मग तिथे साहेबांनी मला 15,000 रुपये ताबडतोब तिथं उपलब्ध करून ते आणि ॲम्ब्युलन्स वगैरे सगळे सगळे सुविधा करून दिल्या आम्हाला. आणि परत दुसऱ्या दिवशी ती ट्रेन आम्हाला परत साहेबांनी इकडून फोन केला आणि तिथे ट्रेन आम्हाला म्हणजे उपलब्ध करून दिली साहेबांनी. याच्यामुळे साहेबांचा आम्ही खूप खूप धन्यवाद करतो साहेब, धन्यवाद.
असं सांगा, आज माझी मिसेस माझ्यासोबत आहे, हा रामाचा आशीर्वाद आहे. जय श्रीराम.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. तुमच्या सौंदर्यात आणखी भर घालण्यासाठी बदलापुरात सज्ज झालं आहे Javed Habib hair and beauty salon. येथे smoothening, keratin, global colour, highlight, hydra facial, premier pedicure, manicure, hair cutting, makeup आणि बरंच काही, तेही धमाकेदार ऑफरसहित. आता Javed Habib hair and beauty सलॉनमध्ये आणखी एक नवीन ऑफर लॉन्च करण्यात आली आहे. 1 एप्रिल पासून ते 30 एप्रिल पर्यंत जर तुम्ही 500 रुपयांची एखादी सर्व्हिस घेताय तर तुम्हाला तब्बल 30% सूट मिळणार आहे. चला तर मग वाट कसली बघताय, आजच या ऑफरचा लाभ घ्या.